20 नोव्हेंबर रोजी कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक मतदान केल्यानंतर आता 23 तारखेला कोल्हापुरातील 121 उमेदवारांचं जे भवितव्य आहे ते माझ्या मागे या असणाऱ्या मतपेट्यांमध्ये बंदिस्त आहे आणि थोड्याच वेळात इथे मतमोजणीला सुरुवात होत आहे. सुरुवातीला पोस्टल मतदान आणि त्यानंतर EVMचे मतदान हे मोजणी केले जाणार आहे. आपण कोल्हापुरातील शासकीय गोदाम परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी हे सगळं मतमोजणीचं जी प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे आणि इथे तुम्ही बघू शकता कोल्हापुरात कशा पद्धतीनं पोलिसांचा बंदोबस्त आहे. साधारण सगळ्याच मार्गावरून जे आहे ते चेकिंग या ठिकाणी करूनच सगळ्यांना सोडण्यात येत आहे आणि त्यानुसारच इथे पुढे मतमोजणी केली जाते. जर कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर चंदगडसाठी परत चंदगडसाठी पॅव्हेलियन हॉलमध्ये मतमोजणी होती. राधानगरीसाठी तालुका क्रीडा संकुलमध्ये मतमोजणी होती. कागल ची जी विधानसभेची आहे ती जवाहर नवोदय विद्यालय सांगाव रोडवरती मतमोजणी आहे. दक्षिणची जी कोल्हापूर दक्षिणची आहे ती VT Patil भवन राजारामपुरी या ठिकाणी मतमोजणी सुरू होणार आहे. त्याचबरोबर जर उत्तरचा विचार केला तर उत्तर कोल्हापूर उत्तरचं जी मतमोजणी आहे आणि त्याचबरोबर करवीरची मतमोजणी या ठिकाणी शासकीय धान्य गोदामच्या या परिसरामध्ये होत आहे आणि शाहूवाडीची जुने शासकीय गोदाम असेल तहसीलदार कार्यालया शेजारीचं, त्याचबरोबर हातकणंगलेचं जे धान्य गोदाम आहे त्या ठिकाणी होते आणि इचलकरंजी जे राजीव गांधी सांस्कृतिक भवन या ठिकाणी, त्याचबरोबर शिरोळचं मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये मतमोजणी केली जाणार आहे. खरं तर वेगवेगळ्या फेऱ्यांच्या माध्यमातून ही मतमोजणी होत आहे. साधारण 20 ते 26 फेऱ्यांमध्ये सर्वच ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील मतदारसंघांमधील मतमोजणी ही पार पडते आणि प्रत्येक फेरीअंती प्रत्येक उमेदवाराचं हे भवितव्य हळूहळू स्पष्ट चित्र स्पष्ट होत जाईल आणि जिल्ह्यातील कोण आमदार होणार, कोण विजयी होणार, कोण पराजित होणार याकडे कोल्हापूर जिल्ह्यासह अख्ख्या राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कारण यंदाची निवडणूकच तशा पद्धतीने गाजलेली असल्यामुळे अख्ख्या राज्यातील नागरिकांमध्ये उत्सुकता पाहायला मिळते.
कृपया सर्वांनी लक्ष द्या.
महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
सर्वांनी स्थानापन्न व्हा. आपण.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.